नमस्कार, मी योगेश पिटेकर. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला करूया ब्लॉगची सुरुवात.
सकाळ सकाळी आजीना नवीन पातेल्याचं उद्घाटन केलं, माती आणि राख लावून. मी म्हटलो, आजी कशाला माती आणि राख लावली ग? तर आजी म्हटली की पातेलं काळं पडत नाही म्हणून लावतेत. मी म्हटलो बरं ठीक आहे. नंतर आजीना माझ्यासाठी पाणी ठेवलं होतं तापवायला आणि वट्ट्यावर सांडलेली राख आजीबाईंना लगेच झाडून घेतली बघा, कारण आजीला स्वच्छता खूप आवडते.
आंघोळ कर, पाणी तापलंय आता.
तापलंय का?
हा.
बर बर, बघतो.
बादली आण, ड्रम बी आण वतायला.
हा, तापलंय बरं का, मस्त पाणी उतरून घेतो आणि करतो आंघोळ.
हा.
याच्यात पाणी टाकू का परत?
हा, पाणी टाकावं लागेल ना मला आंघोळ करायला. बस आहे. बादली भरून ओतत पाणी. बादली भरून आणते. भरलं भरलं.
बस काय?
बस झाकण लाव.
माझी आंघोळ झाली आणि नाश्ता न करता तसंच निघालो मी शूटिंगला, कारण मला कॉल आला होता आमच्या डेप्युटी सरांचा की लवकर ये म्हणून, तुझे सीन आहे सुरुवातीला. मग काय, मी धावत पळत निघालो शूटिंगसाठी. शूटिंग मळ्यात होती तर मी शॉर्टकटने चाललो होतो. तेवढ्यात जाताना मला मेंढराचा कळप दिसला. त्यांना पाहून मला खोडा पिक्चरचीच आठवण आली. आता आपला योगेश पोहोचला अवचितवाडी या वेबसिरीजच्या सेटवर. सेटवर शूटिंग बघण्यासाठी लहान मुलं गोळा झाली होती. सेटवर डेप्युटी आणि कॅमेरामन अशोक सर होते. आज शूटिंगला डिरेक्टर दीपक सर त्यांच्या कामानिमित्त येऊ शकले नाही, त्यामुळं सर्व जबाबदारी अशोक सरांवर होती. तुम्ही म्हणता बाकी कलाकार कुठं आहेत, तर जालू आणि शामराव हे सदाभाऊंना आणायला गेलेत. तोपर्यंत डेप्युटी सर मला बोलले, माझे व्हिडिओ काढ. मी व्हिडिओ काढले. नंतर सदाभाऊंची आम्ही परत वाट बघत बसलो. तेवढ्यात सदाभाऊ आले बघा.
नाही, तुटलं नाही, ती नटाला हे नाही त्याच्या मागे. हा.
सदाभाऊ 5 मिनिटात टकाटक आले आवरून. नंतर डेप्युटी सदाभाऊंना सीन समजावून सांगत होते. तेवढ्यात मागं जालू लहान पोरांना नारळ पाडून देतोय बघा तुम्हीच.
ए अरे गप्पा ना ए.
जालू त्यो बी तुटलाय, तुटलाय त्यो.
सांगायला तुम्हीच पाडा पाडा पाणी प्यायचं
ए थांबा, ए थांबा, नेऊ नका पाणी प्यायला.
आहे का?
आपल्या गाडी टाका मग.
गाडी एक एक तोडून.
ही आहे डेपुटींची गाडी.
झाले आता सगळं निवांत झाले. तुला सांगतो, तिकडे मी पाहून आलो, कोणी नाही वावरत आता. आता आपला कार्यक्रम सुरू करून निवांत का ते इकडे येऊन राहिले. लप इकडे योगीन त्यांना सांगितलं असतं रे काहीतरी.
दुपारच्या जेवणात सर्वांनी मस्त कढी आणि चपाती खाऊन पपाया पण खाल्ल्या.
जालू एवढी मोठी पपई एकटाच खातोय.
शामरावच्या हातातून हिसकावून घेतलं त्याने. धर.
टेस्ट केल्याशिवाय कशी कळेल? होय, गोड आहे.
कशाची बनवली बंदूक? हं? कागदाची.
हा.
ऑइल भारी राव. कोणाला गोळी मारणार आहे?
तुला मारू का?
मार.
आता आम्ही निघालो शूटिंगला. समोर ती मोठी गिन्नी दिसती ना, तिकडं जायचं होतं आम्हाला. तर सर्व निघाले. मग काय, आपला योगेश पण चालला शेळी घेऊन आणि अशोक सर चाललेत कॅमेरा घेऊन.
नाही नाही, साईज तेवढी जास्त.
किती मीटर निघते?
ऐका, तुला सांगतो, यांची काय लागली गावात पैन लागली आमची की रानवाडाला चला म्हणलं यांना. हे म्हणले तुमच्या ऊसाच्या रानात बिबट्या आहे. बिबट्या आहे ना? रान वाढणार नाही. मी म्हणलं जर बिबट्या असला तर मी पैन देईन. ते म्हणले तुम्हाला बघायचं का, 5-5 हजाराची आमची पैन लागली. आणि त्याने जाल्या म्हणलं मी घरून शेळडी सोडून आणतो, शेळडी बांधू शेळडी.
शूटिंगमध्ये शेळीचं दावं लागत होतं, तर मी लगेच शेळीचं दावं काढून दिलं आणि दिग्याला शेळी धरायला लावली. मग शेळी ओरडू नये म्हणून तिला खायला गिन्नी पण पटकन आणून दिली.
आणतोय ना.
मला 10,000 आहे ना चेकनी द्या.
तिला झाड वाटलं पाहिजे आता.
ते 2 मिनिटं.
हा, निर्मळ निर्मळ.
शेवटचा सीन होता आणि चालू शूटिंगमध्ये शेळी डायरेक्ट घरी पळून गेली. मग काय, दिग्या शेळीला परत घेऊन आला, तेव्हा तो शेवटचा सीन पूर्ण झाला.
फेकलं होतं ना, फेकलं होतं बघा ते.
रानातली शूटिंग पूर्ण झाली. मग जालूने वावरातून परत पपई आणली.
कच्ची निघली कच्ची.
कच्ची का? हे त्याला नको देऊ रे.
हे पण गोड आहे.
त्याला मला दे कापून ती.
गोड आहे पण.
दे ना पटकन.
म्हणतोय घरी.
आता आम्ही शूटिंगसाठी निघालो गावात.
अरे म्हणा.
का म्हणू बा? लोकनेता मिळायचा नाही आमच्या डेपुटी सारखा.
हे डेपोटी.
त्यांचं.
गावात शूटिंग चालू झाली आणि अशोक सर जालूला कॉमेडी डायलॉग सांगत होते.
रोलिंग. मेरे भरोसे मत रहो, आप अपना संभालो. हाँ, मेरे भरोसे मत रहो.
अय हिरोईन, इकडं बघ ना.
ही लाजाळू दे धमालची नवीन हिरोईन तुम्हाला फेसबुक दे धमाल आणि यूट्यूब दे धमाल किंवा वेड मराठी या चॅनलवर बघायला मिळेल. तर फेसबुक दे धमालला फॉलो करून यूट्यूब दे धमाल आणि वेड मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. शूटिंग संपल्यानंतर जालू आणि आपला योगेश निघाला घराच्या दिशेने.
साथ होते अगर, तुम साथ होते अगर, ओ सनम ओ सनम.
हायवे आला आता, गाणं बंद. कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला ना तर लाईक, शेअर, कमेंट हे नक्की करा आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करा. धन्यवाद.